महिलांनो, Ladaki Bahin योजना या योजनेमार्फत जर तुम्ही लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. e-KYC दुरुस्तीसाठी मिळणार एकच संधी, e-KYC प्रक्रिया. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी या दुर्गम ग्रामीण भागातील आहेत. e-KYC प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून काही चूक होणे स्वाभाविक आहे. या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी अशा आशयाची अनेक निवेदने विभागास प्राप्त झाली आहे. सदर योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबवण्यात येत आहे. म्हणूनच या महिलांना e-KYC करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन e-KYC मध्ये केवळ एकदाच सुधारणा करण्याची अंतिम संधी आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात येत आहे. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी e-KYC करून येणाऱ्या पुढच्या हप्त्याचा लाभ अवश्य मिळवावा. तर यासोबतच पती किंवा वडील ह्यात नसलेल्या लाडक्या बहिणींना e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीची पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया अधिक सुलभ व सोपी असावी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला व बालविकास विभाग कटिबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर 31 डिसेंबर 2025 पूर्वी लाडक्या बहिणींनी या ठिकाणी e-KYC प्रक्रिया पूर्ण करावी आणि कायमस्वरूपी लाभ मिळवावा असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.